नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. बातमी माढा मतदारसंघामधून आहे. माढ्याचा तिढा आता जवळजवळ सुटलेला आहे व फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या अडचणीमध्ये जबरदस्त अशी वाढ होणार आहे, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेखरभाऊ गोरे यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये काय ठरलंय, काय बिघडलंय किंवा पुढचे धोरणं काय आहेत हे सुद्धा आपण लवकरच आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. मान खटावचे किंगमेकर शेखरभाऊ गोरे यांनी आत्ताच शरद पवार साहेबांची भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये चर्चा झालेली आहे. तुम्ही तुम्हाला तर माहीतच असेल, मान खटाव तालुक्यामध्ये शेखरभाऊ गोरे हे नक्कीच गेम चेंजर ठरू शकतात. शेखरभाऊंची हक्काची मतं जी आहेत मान खटावमधली ती निंबाळकरांच्यासाठी घातक ठरू शकतात व कमळ आता फुलतंय किंवा उमलतंय, काय होतंय किंवा माढ्यामधून तुतारी वाजते हे दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम ग्राउंड रिपोर्ट घेऊन तुमच्या समोर येत येणारच आहे. तर मित्रांनो, पुढील जास्त माहिती आहे ते आपण मेन व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आतापर्यंत जर तुम्ही माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माढा मतदारसंघातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
माढ्यामधून एक महत्वाची बातमी समोर येते. माढा लोकसभा मतदारसंघात युतीच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. माणखटाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना नेते शेखर गोरे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. रात्री उशिरा बारामतीमधल्या शरद पवार यांच्या गोविंदबाग या निवासस्थानी तब्बल एक तास त्यांची चर्चा झाली. गेल्या अनेक वर्षांपासून शेखर गोरेंचे जयकुमार गोरे यांना मतदारसंघामध्ये तगडं आव्हान आहे. माढा लोकसभा मतदारसंघात शेखर गोरे यांची भूमिका त्यामुळे निर्णायक ठरणार आहे. या भेटीदरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर सुद्धा, त्यांचे बंधू रघुनाथ राजे सुद्धा उपस्थित होते.